Okay, ready, three two, थांबा, गाणं चालू झालं द्या, गाणं चालू होऊ द्या. हो हो, थ्री टू वन प्ले. चला, पास करायचं, पुढे पुढे द्यायचा, गाणं थांबेल. ज्यांच्या हातात बॉल त्यांची निवड झाली. कमॉन, हरी पटापट. ज्या दोन्ही हात केले, चला पटकनच्या चुकलं त्यांनी खाली यायचे, तिकडच्या नाही, पटकन कमा, बाकीच्यांनी जॉईन व्हायचं. रेडी, चला पटकन, जरा अंतर पटकन जोई व्हा. उजवा डावा, उजवा डावा डावा. चला, जे चुकलं त्यांनी पटकन खाली. प्रामाणिकपणा थोड्या वेळाने करणार आहे. सरका इकडे, या इकडे. आजी या ना पुढे, आजीना घ्या पुढे. हा इथेच. Okay ready, चला उजवा उजवा, मधल्या मधल्या. अगं भैया, आता सध्या त्यांना कळणारच नाही. बरोबर आहे, बरोबर, मी मुद्दामून केलंय तसं. चला उजवा डावा उजवा डावा उजवा डावा.